नमस्कार, तर आज आपण इथं बनवणार आहोत उपवासाची साबुदाणा खिचडी. तर मी इथं घेतलं आहे एक वाटी साबुदाणा, त्याला मी तीन ते चार तास भिजवून घेतलेला आहे. एक वाटी साबुदाणा घेतला म्हणून त्याच्यात एकच वाटी पाणी घ्याय घ्यायचं आहे, म्हणजे साबुदाणा कसा मोकळा आणि मऊ भिजतो. जर तुमचाही साबुदाणा असा गच्च होत असेल तर तुम्ही वाटीचं प्रमाण घ्या. एक वाटी साबुदाणा जर घेतला तर त्याला एकच वाटी पाणी घाला आणि फक्त तीन ते चारच तास भिजवा, म्हणजे साबुदाणा हा मस्त व्यवस्थित भिजतो. तर चला आता वेळ वाया न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पण आता गॅसवर कढई तापत ठेवली मी, त्याच्यात दोन पळी तेल घालायचं आहे. तेल जास्तही नको, नाही तर खूप तेलकट अशी खिचडी होते. तर इथं आता तेल तापलंय, एक चमचा जिरं घालते. जिरं चांगलं तळतळू द्यायचं आहे. तर आता त्याच्यात बटाटा, तुम्ही याच्यात उकडलेला बटाटा तुमच्या आवडीनुसार उकडलेला बटाटाही घालू शकता, पण उकडलेल्या बटाट्यापेक्षा असा बटाटा घालून बघा, खिचडीला छान चव येते आणि चांगला लाल होईल तोपर्यंत याला आपण कुरकुरीत असा तेलामध्ये परतून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपला बटाटा आता छान गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता इथं मिरची घालून घ्यायची आहे, तर मी मिरची घालून घेते. मिरच्या तुमच्या आवडीनुसार घालायच्या आहेत. तुम्ही जर उपवासाला अद्रक खात असाल तर तुम्ही याच्यात अद्रकही घालू शकता. मिरची आधी टाकली म्हणजे मग ती करपेल आणि तशी पाहिजे तशी मग साबुदाण्याला चव नाही येणार, म्हणून मिरची नंतर घालायची आहे. बटाटे असे गोल्डन ब्राऊन तळले का खूप छान लागतात, ते दाताखाली एकदम क्रंच लागतो. इथं आपलं हे चांगलं बटाटे आणि मिरची चांगली परतली. आता याच्यात आपण साबुदाणा घालून घेणार आहोत. आता याच्यात चार ते पाच चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे मी मिक्सरला, जाडा जरासं असा दळून घ्यायचा आहे. इथं चवीनुसार मीठ घातलंय. तुम्ही जर कोथिंबीर खात असाल उपवासाला तर तुम्ही इथं कोथिंबीरही घालू शकता, आम्ही खात नाही म्हणून मी घातली नाही कोथिंबीर. झाकण ठेवून दोन मिनिटं याला वाफ काढून घ्यायची आहे. इथं झाकण ठेवून आपण एक ते दोन मिनिटं याला वाफ काढून घेणार आहोत. तर आता आपण परत चेक करून घेतोय साबुदाणे.
तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली इथं साबुदाणा खिचडी आता झालेली. याच्यात आता थोडा शेवट लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे. अर्धा चमचा लिंबाचा रस टाकते मी. तुम्ही हवी असाल वरून कोथिंबीर घालू शकता, तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात असाल तर. माझ्याकडे थोडे तळलेले शेंगदाणे होते, ते मी याच्यात घालते. ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल आणि तुम्हाला घालायचे नसेल तर तुम्ही हे स्किपही करू शकता. याला परत आता मी फक्त एक ते दोन सेकंदासाठी परत ताट झाकून ठेवते, मग आपली खिचडी तयार आहे. तुम्ही बघू शकता आपला इथं साबुदाणा आता तयार आहे. तुम्ही ही खिचडी उपवास आहे म्हणूनच नाही तर तुम्ही इतर वेळेस नाश्त्याला सुद्धा खाऊ शकता, मुलांच्या टिफिनलाही देऊ शकता. मस्त पोटभरीची आणि सर्वांच्या आवडीची आपली मऊ लुसलुशीत आणि तर आपली गरमागरम मऊ लुसलुशीत साबुदाणा खिचडी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा नवीन चमचमीत रेसिपीसोबत. धन्यवाद.